आमदार रोहित पवार यांनी घेतलेल्या आमसभेला कर्जतमधील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारानं कर्जतमध्ये गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या आमसभेत तालुक्यातील नागरिकांनी सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांविरोधात तक्रारीचा पाऊस पाडला. संतप्त झालेले आमदार रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत कधी समजून सांगत तर कधी कारवाईचा धाक दाखवत नागरिकांच्या अडचणी सोडवल्या. कर्जत तालुक्यातील विकास कामांना गती देण्यासाठी व नागरिकांच्या तातडीच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार रोहित पवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत पंचायत समितीची वार्षिक आमसभा गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडली. या आमसभेत आरोग्य, शिक्षण, ग्रामविकास, कृषी, महसूल, पाणीपुरवठा आदींसह सर्व शासकीय विभागांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या आमसभेला तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, पंचायत समिती सदस्य यांच्यासह सर्व शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी मांडलेल्या अडचणींवर आमदार पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून हे प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचा आदेश दिले. यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचनामे करून तत्काळ भरपाई देणे, पंचनामे करण्यातून कोणताही शेतकरी वगळण्यात येऊ नये असे आदेशच त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. कुकडी व सीना प्रकल्पाच्या काठावरील चाळण झालेल्या जमिनींची समस्या सोडवणे, शेती संबंधित कागदपत्रांच्या प्रक्रियेतील अडचणी दूर करणे, घरकुल योजना व रेशन कार्ड आदींसह इतर अनेक तक्रारी नागरिकांनी यावेळी केल्या. दरम्यान सन 2024 ते 25 मधील पूर्ण झालेल्या आणि सुरू असलेल्या विविध विकास कामांचाही त्यांनी आढावा घेतला. सन 2025 ते 26 साठी नवीन विकास आराखडे निश्चित करण्यात आले. यामध्ये पायाभूत सुविधा उभारणी, ग्रामविकास प्रकल्प, शेती संबंधित उपक्रम, महिला सक्षमीकरण आणि आरोग्य सेवा सुधारणा यांना प्राधान्य देण्यात आले. UDAYVARTA NEWS, Karjat तालुका प्रतिनिधी सचिन परदेशी.